मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Voice Of Ashokaमध्ये. भाषण, संभाषण, संवाद कौशल्य, सूत्रसंचालन यांविषयी मार्गदर्शन करणारं आपलं हक्काचं व्यासपीठ. लवकरच लोकमान्य टिळक यांची जयंती येत असून त्यासाठी एक प्रभावी सूत्रसंचालन स्क्रिप्ट मी आपणासाठी घेऊन आलो आहे. आपणा सर्वांच्या सहकार्यानेच मला कार्य करण्याची ऊर्जा मिळत असते. तेव्हा अजूनही आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करून बेल आयकॉन प्रेस अवश्य करा, म्हणजे माझे लेटेस्ट अपडेट्स आपणास मिळत राहतील. जाणून घेऊयात कार्यक्रमाची रूपरेषा. प्रस्तावना, अतिथी शाब्दिक स्वागत, अध्यक्ष निवड, प्रमुख पाहुणे घोषणा, दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन, प्रास्ताविक, मान्यवर स्वागत सत्कार, विद्यार्थी भाषणे, मान्यवर भाषणे, अध्यक्षीय भाषण, आभार प्रदर्शन, समारोप. नमस्कार, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. विद्या, विचार आणि विद्रोह यांचं मनोमिलन असलेलं एक तेजस्वी व्यक्तिमत्व. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करणारा तो स्वातंत्र्याचा सिंह, लोकमान्य टिळक. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय प्राचार्य, शिक्षकगण, उपस्थित पालकवर्ग आणि देशभक्तीने ओतप्रोत भरलेल्या माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आपण एकत्र जमलो आहोत त्या महापुरुषाच्या स्मृतीस वंदन करण्यासाठी, ज्यांनी आपल्या काळाच्या मर्यादा ओलांडून पुढच्या पिढ्यांसाठी स्वराज्याचं स्वप्न जागवलं. आज ज्या भारतात आपण मोकळ्या श्वासाने जगतो, विचार करतो, शिकतो, त्या स्वातंत्र्याच्या लढ्यात क्रांतीची मशाल पेटवणारा अग्रदूत म्हणजे बाळ गंगाधर टिळक. युगप्रवर्तक, क्रांतिप्रेरक आणि जनजागृतीचे मूर्त स्वरूप असलेल्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. आजचा दिवस म्हणजे त्यांना आदरांजली अर्पण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या प्रेरणादायी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर, आदरणीय गुरुजन आणि माझे सर्व विद्यार्थी मित्र, आपणा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो. अध्यक्ष निवड. वृक्ष किती उंच आहे हे मोजायचं असेल तर त्याच्या मुळांची खोली तपासावी लागते आणि नेतृत्व किती प्रभावी आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्याच्या विचारांची खोली समजून घ्यावी लागते. आजच्या ह्या जयंती कार्यक्रमास योग्य दिशा आणि योग्य गती देणं ही एक अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे. ज्ञान, अनुशासन आणि नेतृत्व गुणांनी समृद्ध व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय यांनी आजच्या ह्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी नम्र विनंती करतो. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात अध्यक्षपदाच्या निवडीला अनुमोदन द्यावं ही नम्र विनंती. दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन.
ज्यांच्या विचारांच्या ज्वाळा आजही नवीन पिढीच्या मनात तेज फाकतात, ज्यांनी जनतेला देव मानलं आणि लोकमान्य ठरले, अशा तेजस्वी सूर्याच्या प्रतिमेच्या साक्षीने आणि दीपाच्या प्रकाशात आजचा कार्यक्रम आरंभ करणे हे आपले भाग्य आहे. म्हणूनच सन्मान्य अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांना मी नम्र विनंती करीतो की दीप प्रज्वलन आणि टिळकांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या आदरांजलीने या कार्यक्रमाचा पवित्र आरंभ करावा. प्रास्ताविक. आता या कार्यक्रमाच्या औपचारिक सुरुवातीसाठी आणि कार्यक्रमाचा उद्देश, संकल्पना आणि आपल्याला घेऊन जाणाऱ्या प्रवासाची रूपरेषा मांडण्यासाठी, अर्थातच प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी आदरपूर्वक आमंत्रित करीतो यांना. स्वागत व सत्कार. आपण साजरा करत आहोत लोकमान्य टिळक जयंती. त्या क्रांतिकारी विचारवंतांच्या स्मृतीला वंदन करणारा हा प्रेरणामय सोहळा. या कार्यक्रमात साजेसं तेज आणि स्वरूप लाभले आहे ते आजच्या मान्यवर उपस्थितीमुळे. सत्कार म्हणजे केवळ फुलं, शाल, श्रीफळ नव्हे, ती असते आपल्या अंतःकरणातील कृतज्ञतेची प्रकट अभिव्यक्ती आणि सत्काराची ती माळ फुलवण्याचा सन्मान आज आपल्या हातात आहे. त्यामुळेच या मंचावर विराजमान असलेल्या गौरवशाली व्यक्तिमत्वांचं मनपूर्वक स्वागत आणि सादर सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो. विद्यार्थी भाषण. भाषणापूर्वी वय लहान असो वा मोठं, पण विचारांच्या उंचीवर उभं राहणं हेच खरं देशप्रेम. अशा विचारांनी भारलेले आपल्या शाळेतील विद्यार्थी या मंचावर येऊन लोकमान्य टिळकांच्या कार्यावर प्रकाश टाकणार आहेत. त्या स्फूर्तिदायी भाषणासाठी मी आमंत्रित करतो याला. आपण टाळ्यांच्या गजरात त्याचं स्वागत करूयात. विद्यार्थ्याचे भाषण झाल्यावर अप्रतिम विचारांची गोडी, भाषेची ओघवती शैली आणि टिळकांची प्रेरणा या विद्यार्थ्याच्या भाषणातून प्रत्ययास आली. अशा विद्यार्थी प्रतिभेला सलाम. मान्यवर भाषण. मान्यवरांचं भाषण सुरू करण्याआधी जेव्हा शब्दांना अनुभवाची साथ मिळते तेव्हा त्या शब्दांचं रूपांतर होतं मार्गदर्शनात. आणि आज आपल्याला लाभत आहेत असेच जाणकार, अभ्यासू, विचारवंत मार्गदर्शकांचं मौलिक भाषण. मी नम्रपणे आमंत्रित करतो आदरणीय यांना, कृपया मंचावर येऊन आपले मौलिक विचार मांडावेत ही नम्र विनंती. अध्यक्षीय भाषण. जेव्हा अनुभव बोलतो तेव्हा शब्द नव्हे तर विचार अंतःकरणाला स्पर्श करतात. आणि आज आपल्याला अशाच एका अनुभवी, अभ्यासू आणि दूरदृष्टीसंपन्न नेतृत्वाचा आवाज लाभलेला आहे. आजच्या लोकमान्य टिळक जयंतीच्या प्रेरणामय कार्यक्रमास दिशा देण्याचं, विचारांचं आणि मूल्यांचं अधिष्ठान देण्याचं महत्त्वाचं कार्य करत आहेत आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विराजमान असलेले आदरणीय श्री.
मी अत्यंत नम्रपणे आणि आदरपूर्वक विनंती करीतो की आपण अध्यक्षीय भाषणातून मार्गदर्शन करावं. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. कार्यक्रमाचा अंतिम टप्पा, आभार प्रदर्शन. मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी शब्दांची गरज भासत नाही, पण कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्यासाठी शब्दच एकमेव माध्यम असतात. आजचा लोकमान्य टिळक जयंतीचा हा प्रेरणादायी कार्यक्रम संपन्न होतो आहे. आपण सर्वजण त्या सिंह पुरुषाच्या विचारांशी एकरूप झालो, ज्यांनी स्वराज्याचा मंत्र भारताच्या कणाकणात गाजवला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये अनेक हातांनी हात घातला. त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानणे ही नैतिक जबाबदारी आणि आनंदाची संधी आहे. म्हणूनच आभार प्रदर्शन सादर करण्यासाठी मी श्री यांना विनंती करतो.
आशा आहे मित्रांनो, वरील सूत्रसंचालन व नियोजन आपणास नक्कीच उपयुक्त वाटले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. अशाच उपयुक्त व्हिडिओंसाठी माझे यूट्यूब चॅनल Voice Of Ashokaला subscribe अवश्य करा. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. धन्यवाद.